तू माझा होता, आहेस आणि नेहमी राहशील. सायली आणि ऋषभ, दोन वेगवेगळ्या विश्वातली माणसं, पण नियती त्यांना एकत्र आणणार होती. सायली मुंबईतील एका नामांकित कंपनीत ग्राफिक डिझायनर होती. धावपळीचं आयुष्य, स्वप्नांची धडपड आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा जिद्दी स्वभाव हे तिचं जग होतं. तर ऋषभ, एक शांत आणि समजूतदार मुलगा. IT कंपनीत उच्च पदावर असला तरी त्याला साधेपणात जगायला आवडायचं. पुस्तकं, समुद्र आणि शांत संध्याकाळ हेच त्याच्या आयुष्याचे आनंद होते. त्या संध्याकाळी सायली लोकलच्या गर्दीतून बाहेर पडत होती. तिच्या हातात फोन, कानात हेडफोन्स आणि डोकं ऑफिसच्या ईमेल्समध्ये अडकलेलं. लोकलमधून उतरताना तिला समोरचं नीट दिसलं नाही आणि ती तोल जाऊ लागली. त्या क्षणी एका मजबूत हाताने तिला थांबवलं. "सावकाश." सायलीने वर पाहिलं. उंच, सडसडीत, डोळ्यात काहीतरी वेगळं भाव असलेला ऋषभ तिच्यासमोर उभा होता. "Thanks," ती अर्धवट हसत म्हणाली. "कधी कधी मोबाईलपेक्षा आजूबाजूला बघावं," तो सहज म्हणाला. सायलीला थोडं लाजल्यासारखं वाटलं. ती काही उत्तर द्यायच्या आतच गर्दीने ऋषभला पुढे ढकललं आणि तो तिच्या नजरेआड झाला. त्या 2 मिनिटांच्या भेटीत काहीतरी वेगळं होतं. सायलीच्या मनात एक अनामिक ओढ निर्माण झाली होती. त्या घटनेनंतर काही आठवड्यांनी एका कॅफेत सायली तिच्या मैत्रिणीसोबत कॉफी पित होती. "अगं, आयुष्यात रोमॅन्स असायला हवा. अशी लोकलमध्ये गडबड करत राहशील तर तुझं प्रेम कधी येणार?" तिची मैत्रीण हसत म्हणाली. सायली फक्त हसली. तेवढ्यात कोणीतरी त्यांच्या शेजारच्या टेबलावर बसलं. तो ऋषभ होता. सायलीला आश्चर्याचा धक्का बसला. त्यानेही तिला पाहिलं आणि मंद हसला. "तुम्ही इथे?" "हो, ऑफिसजवळ आहे," ऋषभ शांत स्वरात म्हणाला. त्या दिवसापासून त्यांची मैत्री वाढू लागली. सायली आणि ऋषभ दररोज भेटू लागले. त्यांच्यातल्या गप्पा, हसू, एकमेकांबद्दलची काळजी हे सर्व प्रेमाचं स्पष्ट लक्षण होतं. एका रात्री जुहू चौपाटीवर दोघं चालत होते. समुद्राच्या लाटा त्यांच्यासोबत संवाद साधत होत्या. "ऋषभ," सायली थोडीशी अडखळली. कधी कधी असं वाटतं की आपण ज्या व्यक्तीच्या प्रेमात पडतो त्याने आपल्याला सोडून जावं, अशी वेळच यायला नको." ऋषभ थांबला. त्याने तिच्या डोळ्यांत पाहिलं. "सायली, मी तुला कधीच सोडून जाणार नाही." सायली शांत झाली. पण नियतीने त्यांच्यासाठी काही वेगळंच ठरवलं होतं. सायली आणि ऋषभचं प्रेम जसजसं बहरत होतं, तसंच त्याच्या वाटेत अडथळेही येऊ लागले. सायलीच्या घरच्यांना तिच्या लग्नाबाबत चिंता होती. त्यांनी तिच्यासाठी एक स्थळ शोधलं, अमोल, एक सुशिक्षित आणि श्रीमंत कुटुंबातील मुलगा, जो अमेरिकेत नोकरीला होता.
सायली, तू आता मोठी झाली आहेस. तुझ्या भविष्यासाठी हा योग्य निर्णय आहे, तिचे वडील ठामपणे म्हणाले. पण बाबा, मला अजून लग्न. हा विषय संपला, सायली. सायली सुन्न झाली. ऋषभला हे कळल्यावर तो संतापला नाही, पण निराश झाला. त्या रात्री दोघं पुन्हा जुहू बीचवर भेटले. सायली, तुला तुझं आयुष्य ठरवायचं आहे, ऋषभने थंडपणे म्हटलं. ऋषभ, मी तुझ्यावर खूप प्रेम करते, पण. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. तू तुझ्या घरच्यांच्या विरोधात नाही जाऊ शकत, मी समजू शकतो, तो हसला. पण त्या हसण्यामध्ये एक हतबलता होती. सायली गप्प राहिली. त्या रात्री त्यांनी काहीही ठरवलं नाही. पण नियतीने आधीच निर्णय घेतला होता. सायलीने घरच्यांच्या इच्छेखातर अमोलशी साखरपुडा करण्याचा निर्णय घेतला. त्या दिवशी ऋषभ तिच्या घरासमोर उभा राहून विचार करत होता, तिला एकदा तरी भेटावं का? तिला एकदा तरी विचारावं का की ती खरंच आनंदी आहे? पण तो तसंच परत फिरला. सायलीचा साखरपुडा झाला. पण त्या रात्री ती तिच्या खोलीत बसून जुन्या आठवणींमध्ये हरवली होती. फोन उचलून ऋषभला कॉल करावा का? त्याला सगळं सांगावं का? तेवढ्यात तिचा फोन वाजला. ऋषभचाच फोन होता. सायलीने थरथरत कॉल घेतला. सायली, तू खरंच खुश आहेस का? ती काहीच बोलू शकली नाही. फक्त अश्रू ओघळत राहिले. ठीक आहे, सायली. आता मी जातो. तुझ्या आयुष्यातून कायमचा. फोन कट झाला. त्या रात्री सायलीच्या हृदयाचा एक भाग कायमचा तुटला होता. सायलीने लग्नाची तयारी सुरू केली, पण मनाने ती पूर्णतः तुटली होती. ऋषभने मुंबई सोडायचं ठरवलं. एका नवीन शहरात जाऊन नवीन आयुष्य सुरू करायचं. पण नियतीला वेगळंच मंजूर होतं. सायलीच्या लग्नाच्या 3 दिवस आधी तिला एक बातमी मिळाली. एक तरुण मुलगा अपघातात गंभीर जखमी झाला आहे. तो कोणीच नव्हे, तर ऋषभ होता. सायलीला काही सुचेनासं झालं. ती ताबडतोब हॉस्पिटलला धावली. सायली हॉस्पिटलमध्ये पोहोचली तेव्हा ऋषभला अतिदक्षता विभागात हलवलं होतं. ती त्याच्या शेजारी जाऊन बसली. त्याच्या चेहऱ्यावर ओरखडे होते, पण डोळ्यांमध्ये अजूनही ओळखीचा तोच गहिवर होता. सायली, तो थोडक्यात बोलला. ऋषभ, मी खूप मोठी चूक केली. मी तुला कधीच सोडायला नको होतं, ती रडत म्हणाली. तो हलकं हसला. मी म्हटलं होतं ना, मी तुला कधीच सोडून जाणार नाही. सायलीने त्याचा हात घट्ट पकडला. पण हळूहळू त्याचा हात गार होत गेला. हृदयाच्या मशीनवर एक सरळ रेषा उमटली. सायलीच्या जगातलं सर्व काही संपलं होतं. त्या दिवशी सायलीने एक मोठा निर्णय घेतला, ती लग्न करणार नव्हती. ऋषभचं प्रेम तिच्यासाठी नश्वर नव्हतं. ते शेवटपर्यंत तिच्या हृदयात होतं, आहे आणि कायम राहणार होतं. आता ती दरवर्षी जुहू चौपाटीवर येत असे, तिथेच जिथे त्यांनी शेवटचं भेट घेतली होती. समुद्राच्या लाटा त्याला पुन्हा बोलवतात असं तिला नेहमी वाटायचं. तू माझा होता, आहेस आणि नेहमी राहशील. समाप्त.